नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, तुम्ही अनेकदा ऐकलं असेल की ज्या लोकांचा ब्लड प्रेशर कमी असतो किंवा ज्यांच्या शरीरात अशक्तपणा असतो त्यांना डॉक्टर खजूर खाण्याचा सल्ला देतात. म्हणून खजुरामध्ये असं काय आहे जे आपल्या शरीरातील अशक्तपणा दूर करून आपल्याला ऊर्जा देण्याचं काम करतं. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण खजुरामध्ये कोणकोणते पोषक तत्व आढळतात, खजूर खाल्ल्याने शरीराला कोणकोणते फायदे होतात, डायबेटीस असणाऱ्यांनी खजूर खावा का, खजूर खाण्याची योग्य वेळ आणि पद्धत कोणती आहे हे सविस्तर जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खजुराशी संबंधित अशा काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ज्या कदाचित तुम्हाला आजवर माहीतच नव्हत्या.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता आपण थेट मुख्य मुद्द्यावर येऊया. मित्रांनो, ताकदीचा खजिना म्हटल्या जाणाऱ्या खजुरामध्ये कोणकोणते पोषक तत्व असतात ते प्रथम आपण एकदा समजून घेऊया. मित्रांनो, खजुरामध्ये भरपूर प्रमाणात कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन आणि फायबर असतं. यासोबत खजुरामध्ये काही अत्यावश्यक व्हिटॅमिन सुद्धा आढळतात, जसे की व्हिटॅमिन B1, B12, B3, B5, B6 आणि व्हिटॅमिन K. याशिवाय खजुरामध्ये potassium, magnesium, manganese, iron, calcium, copper आणि झिंक यासारखे खूप महत्त्वाचे मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. म्हणून खजुराला सुपरफूड म्हणून देखील म्हटलं जातं. आता आपण पाहूया की खजूर खाल्ल्याने शरीराला नक्की काय फायदे होतात. जर तुम्हाला वारंवार थकवा जाणवत असेल आणि लगेच ऊर्जा हवी असेल तर खजूर खूपच उपयोगी ठरतं. यामध्ये नैसर्गिक साखर असते, जसं की ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि सुक्रोज, जी शरीरामध्ये झपाट्याने ऊर्जा निर्माण करते. म्हणून रमजानच्या वेळी मुस्लिम बांधव खजूर खाऊन उपवास मोडतात, कारण त्यांना उपवासामुळे आलेला दिवसभराचा थकवा या खजुरामुळे दूर होतो. मित्रांनो, आपल्या पचनक्रियेसाठी सुद्धा खजूर खूप फायदेशीर मानलं जातं. खजुरामध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असतात. ज्यांना नेहमी पोट साफ होण्याची समस्या असते त्यांनी खजूर नियमितपणे खाल्ल्यास खूप फरक पडतो. खजुरामुळे पचन संस्था नीट चालते आणि बद्धकोष्ठतेची समस्या देखील कमी होते. याशिवाय खजुरामध्ये लोह म्हणजेच आयरन भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ते शरीराला हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी खूप उपयुक्त ठरत असतं. जेव्हा शरीरात लोह कमी होतं तेव्हा रक्ताची कमतरता होते आणि त्यामुळे थकवा, अशक्तपणा आणि चक्कर येण्यासारख्या समस्या होतात. म्हणून ज्यांना अशक्तपणाची तक्रार आहे त्यांनी दररोज खजूर खाल्ल्यास शरीरात रक्ताची कमतरता दूर होऊन शरीरात ऊर्जा निर्माण होते. जर तुम्ही विद्यार्थी असाल, नोकरी करत असाल किंवा जास्त मानसिक काम करत असाल तर तुमच्यासाठी खजूर खाणं खूप फायदेशीर ठरू शकतं.
खजुराला ब्रेन बूस्टर असंही म्हटलं जातं, कारण ते मेंदूला ऊर्जा देऊन स्मरणशक्ती वाढवतात आणि कोणतेही काम लक्षपूर्वक करण्यासाठी जी एकाग्रता लागते ती खजुरामुळे मिळते. त्यामुळे अभ्यास असो किंवा ऑफिसचं ताणतणावाचं काम असो, खजूर तुमच्या मेंदूला साथ देत असतो. मित्रांनो, वय वाढल्यावर अनेकांना मेंदूशी संबंधित त्रास होऊ लागतात, जसं की अल्झायमर, डिमेन्शिया किंवा पार्किन्सन सारख्या आजार. हे आजार मेंदूतील सूज आणि कमजोरीमुळे निर्माण होत असतात. पण जर तुम्ही दररोज खजूर खाल्ले तर अशा आजारांपासून तुमचा बचाव होऊ शकतो, कारण खजुरामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन B6 भरपूर प्रमाणात असतात आणि आपल्या नर्व्ह सिस्टीमलाही बळकटी देतं. हाडं मजबूत ठेवण्यासाठी सुद्धा खजूर खूप महत्त्वाचं काम करत असतात. म्हणून हाडं मजबूत ठेवायची असेल तर खजूर खाणं विसरू नका. खजुरामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फोरस आणि व्हिटॅमिन के चांगल्या प्रमाणात असतात. हे घटक हाडांच्या मजबूतीसाठी अत्यंत गरजेचे असतात आणि त्यामुळे शरीर अधिक ठणठणीत राहतं. त्यामुळे कोणत्याही वयात खजूर आहारात समाविष्ट करणे हे एक चांगलं पाऊल ठरू शकतं. जसजसं आपलं वय वाढत जातं तसतशी आपल्याला हाडांच्या आजार होण्याची शक्यता वाढत जाते, विशेषतः ऑस्टिओपोरोसिस सारख्या समस्या. अशा वेळेस खजुराचं रोजचं सेवन खूप महत्त्वाचं ठरतं, कारण हाडं कमकुवत होण्यापासून खजूर बचाव करत असतात. खजूर हाडांसोबत आपल्या हृदयाची देखील काळजी घेतं. यामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारखे खनिज घटक असतात, जे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यात मदत करतात. याशिवाय खजुरामध्ये फायबर चांगल्या प्रमाणात असतात, जो शरीरात जमा होणाऱ्या वाईट कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी करण्यास मदत करतो. त्यामुळे हृदयावर अतिरिक्त ताण येऊ देत नाही. खजुरामध्ये फ्लेवोनाइड्स, कॅरोनाइड्स आणि फिनोलिक ॲसिड यासारखे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आपल्या शरीरातील पेशींना ऑक्सिडेटिव्ह नुकसानीपासून वाचवतात. खजुरामध्ये असलेले हे अँटीऑक्सिडंट्स आपल्या रक्तवाहिन्यांना बळकट करतात, त्यामुळे रक्तप्रवाह सुरळीत राहतो. याच कारणामुळे खजूर खाल्ल्याने हृदय निरोगी राहण्यास मदत होते आणि हृदयविकाराचा धोका सुद्धा कमी होतो. म्हणून खजूर हा तुमच्या दैनंदिन आहाराचा एक महत्त्वाचा भाग असावा. खजुरामध्ये असे अनेक पोषक घटक, जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर मानले जातात. विशेषतः खजुरात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन B5 असतं, जे शरीरात कोलेजन तयार होण्यास मदत करतं. कोलेजन हे एक असं महत्त्वाचं प्रोटीन आहे जे त्वचा, हाड आणि केस यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. हे प्रोटीन त्वचेला घट्ट ठेवतं आणि त्यामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडत नाही. खजुरात भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरात सतत तयार होणाऱ्या फ्री रॅडिकलला कमी करण्याचं काम करतात. हे फ्री रॅडिकल्स आपल्या शरीरातील पेशींना नुकसान पोहोचवतात, त्यामुळे चेहऱ्यावर काळे डाग, सुरकुत्या आणि मुरुम यासारख्या समस्या निर्माण होतात. म्हणून जर खजुराचं नियमित सेवन केलं तर या त्वचेच्या तक्रारी सुद्धा कमी होतात. नियमित खजूर खाल्ल्याने चेहऱ्यावरील डाग, मुरुम आणि सुरकुत्या हळूहळू कमी होतात. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे यामुळे चेहऱ्यावर एक नैसर्गिक तेज येतं आणि त्यामुळे चेहरा अधिक तरुण दिसायला लागतो. त्यामुळे त्वचेची चमक टिकून ठेवण्यासाठी खजूर खाणं हा एक सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे.
जर तुमचं शरीर खूप सडपातळ आहे आणि तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर खजूर आपल्या रोजच्या आहारात नक्की समाविष्ट करा. खजुरामध्ये कॅलरी जास्त असते, तसेच त्यात प्रोटीन, नैसर्गिक साखर आणि विविध प्रकारचे जीवनसत्वही असतात, जे शरीराला पोषण देऊन आरोग्यदायी पद्धतीने वजन वाढवायला मदत करतात. जर तुम्हाला थोडक्यात वजन वाढवायचं असेल तर खजूर गरम दुधाबरोबर दररोज घेणं एक उत्तम पर्याय आहे. खास करून पुरुषासाठी खजूर खाणं फार लाभदायक मानलं जातं, विशेषतः विवाहित पुरुषांसाठी, कारण खजुरात असे काही पोषक घटक असतात जे पुरुषांमध्ये स्पर्मची संख्या वाढवतात आणि त्यांची गुणवत्ता सुधारण्यासही मदत करतात. जर कोणत्याही पुरुषामध्ये शारीरिक इच्छेमध्ये घट जाणवत असेल तर त्यांनी खजूर खाणं सुरू करायला हवं. हे केवळ लैंगिक इच्छेला चालना देत नाही तर स्टॅमिना वाढवण्याचं कामही करतात. यासाठी तुम्ही खजूर गरम दुधात टाकून घेऊ शकता किंवा दररोज 3-4 खजुरांची कोर खाण्याची सवय लावू शकता. ही एक नैसर्गिक, सुरक्षित आणि परिणामकारक पद्धत आहे जे तुमचं शरीर आणि मानसिक आरोग्य दोन्ही सुधारतं. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की डायबिटीज असणाऱ्या लोकांनी खजूर खावा की नाही. सर्वात आधी तुम्ही हे तपासा की तुमचं ब्लड शुगर लेवल नियंत्रणात आहे की नाही. जर तुमचं साखरेचं प्रमाण नियंत्रणात नसेल तर खजूर खाण्याबाबत थोडी काळजी घेणं आवश्यक आहे. अशा स्थितीत तुम्ही दिवसभरात फक्त 1 किंवा 2 खजूर खाऊ शकता, यापेक्षा जास्त खाणं टाळायला हवं. पण तुमचं ब्लड शुगर लेवल व्यवस्थित नियंत्रणात असेल तर तुम्ही दिवसातून 3-4 खजूर खाऊ शकता आणि याचा काही त्रास होणार नाही. डायबिटीज असलेल्या लोकांसाठी खजूर खाण्याचा एक योग्य मार्ग म्हणजे सकाळी उपोषापोटी खाणं. मात्र खजूर खाण्याबरोबरच त्यात काही ड्रायफ्रुट्स जसं की बदाम, काजू, अक्रोड किंवा ओले चणे देखील खाल्ले तर ते जास्त फायदेशीर ठरतं. त्यामुळे रक्तातील साखर एकदम वाढत नाही आणि ब्लड शुगर स्थिर राहतो. खजुराचे इतके फायदे ऐकून तुम्हालाही असं वाटत असेल की आता आपल्या आहारामध्ये खजुराला सामावून घेऊया, पण यासाठी योग्य पद्धतीने खाणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर आता पुढे जाणून घेऊया की खजूर खाण्याचा योग्य मार्ग आणि वेळ कोणता आहे. खजूर खाण्याचे अनेक फायदे आहेत, पण त्याचा योग्य उपयोग कसा करावा हे जाणून घेणे तितकेच महत्त्वाचं आहे. खजूर खाण्यापूर्वी त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, कारण यामुळे त्यावरील धूळ आणि अशुद्धता निघून जाते. तसेच प्रत्येक खजूर उघडून त्यात कीटक, बुरशी आहे का ते तपासा, कारण काही वेळा खजूर बाहेरून चांगले दिसतात पण आत खराब असू शकतात. अशा खजुराचे सेवन टाळा, अन्यथा आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. खजूर केवळ सरळ खाण्यासाठीच नाही तर विविध प्रकारे वापरता येतात. त्यातील नैसर्गिक गोडवा असल्यामुळे खजूर केक, मिठाई, ओट्स यामध्ये वापरता येतो. खजूर मिक्सरमध्ये ब्लेंड करून त्याचा सिरप किंवा पेस्ट तयार करून ते साखरेऐवजी आपण वापरू शकतो.
तसेच खजूर वाळवून त्याची पावडर बनवूनही साखरेचा पर्याय म्हणून वापरता येते. काही लोक खजूर रात्री पाण्यात भिजून सकाळी खातात. ताकद वाढवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी 1 तास खजूर दुधासोबत घेणे फायदेशीर ठरते. मित्रांनो, अनेकदा असा प्रश्न विचारला जातो की दिवसातून खजूर किती खावे. मित्रांनो, आपल्या आरोग्याच्या उद्दिष्टांवरती हे अवलंबून आहे. सामान्यतः आरोग्यासाठी दिवसातून 3-4 खजूर पुरेसे आहेत. जर तुम्ही वजन वाढवण्याचा विचार करत असाल तर 5 ते 7 खजूर दिवसातून तुम्ही खाऊ शकता. खजूर खाण्याचा सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी उपवासापोटी, कारण यामुळे शरीराला आवश्यक पोषक तत्वे मिळतात आणि दिवसभर ऊर्जा टिकते. तसेच सकाळी 11 ते 12 वाजता किंवा संध्याकाळी 4 ते 5 वाजता हलका नाश्ता म्हणून तुम्ही 1-2 खजूर खाणे उपयुक्त ठरतं. वर्कआउटच्या 1 तास आधी 2-3 खजूर खाल्ल्यास थकवा कमी होतो. वर्कआउट नंतर प्रोटीन पावडरच्या ऐवजी चण्याच्या सत्तूसोबत 3-4 खजूर खाल्ल्यास त्वरित ऊर्जा मिळते. याशिवाय काही लोकांनी खजूर खाणे टाळणे योग्य असते. 1 वर्षाखालील मुलांना खजूर देऊ नये, कारण त्यात साखरेचे प्रमाण जास्त असते. डायरिया किंवा लूज मोशन असल्यास खजूर खाणे टाळावे. तसेच जर तुमचे वजन जास्त असेल आणि तुम्ही वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर खजुराचे प्रमाण मर्यादित ठेवा. तसेच जड जेवणानंतर खजूर खाणे टाळा, कारण त्यातील फायबर्समुळे पचनास अडचणी निर्माण होऊ शकतात. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन खजुराचा योग्य प्रकार आणि योग्य प्रमाणात सेवन केल्यास त्याचे फायदे मिळू शकतात. तर मग आजपासून खजूर आपल्या आहारात समाविष्ट करायला हवा. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. धन्यवाद.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.